गुरुकुलवर हल्ला करणाऱ्याचं करायचं काय? अटक करा, अटक करा, गुन्हेगारांना अटक करा, अटक करा, अटक करा.
काल अकरा चाळीसला सिद्धेश्वर चौकामध्ये रस्त्यानं मुलं येत शाळेतून येत गुरुकुलकडे येत असताना त्यांच्यावरती हल्ला झाला. त्याच्यानंतर अकरा पंचेचाळीसपर्यंत गुरुकुलमध्ये घुसून त्यांनी अमानुष दुसरा हल्ला त्यांनी केलेला आहे. धारदार शस्त्रांनी त्यांनी मृदंग फोडले आहेत, मुलांवरती वार केलेले आहेत, मुलांच्या पोटावरती लाथा घातलेल्या आहेत, त्यांना खाली पडून डोक्यामध्ये ते बेल्ट त्यांना मारलेला आहे. मुलं गंभीर अवस्थेमध्ये आहेत. एका विद्यार्थ्याचा पाय फ्रॅक्चर झालेला आहे, एकाच्या डोक्याला गंभीर दुखापत झालेली आहे. आणि ज्यावेळेस ती मुलं घेऊन आम्ही दवाखान्याकडे आलो, पोलीस प्रशासनाकडे आलो, त्यावेळेस तिसरा हल्ला त्यांनी तिथं केलेला आहे. आणि माझे जे वडील हो आहेत, वडिलांवरतीही त्यांनी तिसऱ्या हल्ल्यामध्ये हे करून फरशीचा टु हे तुकडा मारून त्यांना हे केलेलं आहे, गंभीर दुखापत केलेली आहे. आणि अद्यापही ते अजून फिरत आहेत. तर प्रशासनाला आमची विनंती आहे की लवकरात लवकर त्यांना अटक करावं, कारण भीतीचं वातावरण आहे, संपूर्ण त्या परिसरामध्ये भीतीचं वातावरण आहे. सर्व अर्जुन शिंदे.
पाहुणे वारलेली होती, त्या कार्यक्रमाला आम्ही गेलेलो होतो मोहितीला. दोन हल्ल्याचे मला काही माहिती नव्हती, पण प- पहिल्यानं त्याने एक चौकामध्ये हल्ला केला, सिद्धेश्वर चौकामध्ये. दुसरा हल्ला गुरुकुलमध्ये घुसून केला, हे त्यावेळेस मी काय नव्हतो तिथं. तिसऱ्या वेळेस मी मोतीहून आल्यानंतर ते न हे महाराज ते लेकरं इकडे पोलीस स्टेशनला आलेले होते. त्याच्यानंतर ते जमावानं आले आणि तिथं रस्त्याला लपून बसले आणि मला बाहेर बोलविलं. बोलविल्यानंतर मी त्यांची समजूत करीत असताना एकदम माझ्यावर हल्ला केला त्यानं मारहाणीचा.
नाव सांगा.
बालासाहेब किसन शिंदे.